श्रोते हो नमस्कार. Aaisi akshare rasike या कार्यक्रमात साहित्यदिंडी या मालेमध्ये आज ऐकूया इतिहास संशोधक न र फाटक हा डॉक्टर सुषमा पौडवाल यांचा लेख. आज ऐकूया दुसरा भाग.
फाटकांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात शास्त्रीय ज्ञान आणि परिभाषा यांची आवश्यकता मांडत शास्त्रीय ज्ञान हे राष्ट्रीय की आंतरराष्ट्रीय हे ठरवण्याचं काम टीकाकारांचं आहे असा पुरोगामी विचारही मांडला आहे. भारताने नवनवे वैज्ञानिक शोध लावल्यास त्यांना आपोआप देशी नावे प्राप्त होतील व जग तिचे स्वागतच करील असा प्रागतिक आणि आशावादी दृष्टिकोन व्यक्त करणारा लेखक विरळाच म्हणावा लागेल. कालो वा कारणम राजा असा प्रश्न उपस्थित करत हरिभाऊंच्या ऐतिहासिक कादंबऱ्यांच्या स्वागताचं कारण 1886मध्ये शासनाच्या पाठिंब्याने सुरू झालेला शिवाजी उत्सवानं प्रेरित झालेला समाज हे सांगत राजा कालस्य कारणम असा निर्वाळा देत फाटकांनी काल आणि कला यांचं सेव्यसेवकाचं नातं या भाषणात उलगडलं आहे. याचा अर्थ असा की शासनाच्या प्रोत्साहनाने कलेला उजाळा मिळतो. साहित्याबाबत हे सर्वार्थाला लागू पडतं. याबरोबरच फाटकांनी आपल्या भाषणात रससंख्याविषयक मतभेद नोंदवले आहेत. रस म्हणजेच आनंद की रसनिष्पत्तीच्या आनंदात परिणती होते, या वादांवर चर्चा करीत कलेसाठी कला या प्रमेयाचे खंडन करत या विषयावरच्या वाङ्मयाची कामगिरी व मूल्ये मजबूत युक्तिवादाने समजावून देणाऱ्या ग्रंथांची आवश्यकता त्यांनी प्रतिपादली आहे. स्थळकाळाचं भान आणि महात्म्य राखत फाटकांनी अध्यक्षीय भाषणात मराठवाड्यातील तत्कालीन परिस्थितीचा आढावा घेत निजामशाहीतील marathi भाषकांच्या भाषेच्या गळचेपीची कथा सांगितली आहे. निजामशाही खानेसुमारीच्या अहवालाचा हवाला देत 40 लाखाच्या marathi भाषकांसाठी marathi विद्यापीठ स्थापण्याऐवजी 20 लाख उर्दू भाषकांसाठी उर्दू विद्यापीठाची स्थापना करणं किती अतार्किक आहे हे दाखवण्याची खानेसुमारीची भाषावार आकडेवारी सादर केली आहे. फाटक म्हणतात की आपण मराठीवर अन्याय करत आहोत याची पुसट जाणीव निजाम सरकारला झाली असावी आणि म्हणूनच मराठीने अध्ययन संस्था स्थापावी जिला सरकार मदत करील असं आश्वासन अहवालामध्ये दिलं गेलं. या सर्व निवेदनानंतर फाटकांनी केलेलं प्रकट चिंतन महत्त्वाचं आहे. जागतिक स्तरावरलं भाषाविषयक धोरणाचा उल्लेख करत उर्दूच्या विद्यापीठाची हास्यास्पदता दाखवत फाटक म्हणतात, भाषेचा जो जो दुसऱ्याकडून अधिकाधिक छळ होईल तो तो मनुष्य आपल्या भाषेला जास्तीत जास्त सांभाळू लागतो. भाषेविषयीच्या या मतामुळे फाटकांची सूक्ष्म आणि सखोल चिंतनशीलता जाणवते. शेवटच्या भागात marathi साहित्य संमेलन दरवर्षी भरवण्याचा हेतू आपल्या भाषेची संघटना आणि उन्नती करण्यासाठी आहे हे स्पष्ट करीत काळाचं भान ठेवत प्रत्येकाला संत महंत किंवा लोकहितवादी चिपळूणकर होता येणार नाही, परंतु सामान्यांचं एकजुटीचं आणि संघटनेच्या तत्वांचं आचरण हे कर्तव्य असून आपण ते पालन करण्याची आवश्यकता फाटकांनी मांडली आहे. जनसामान्यांना केलेल्या उपदेशानंतर वाचे बरवे कवित्व, कवित्वी बरवे रसिकत्व, रसिकत्वी परतत्व स्पर्शु जैसा हे ज्ञानेश्वरांचे वचन आळवत आता परतत्व स्पर्श म्हणजे जनतेचा उद्धार, त्यामुळे स्वातंत्र्य उंबरठ्यावर उभे असता जनकल्याणाचा वसा घेत आदर्श नागरिकत्वाला आवश्यक विषयांना पुढे आणून आपल्या कर्तव्याला जागावे असा अनमोल सल्ला लेखकांना देत फाटकांनी आपल्या भाषणाची सांगता केली आहे.
इतिहास संशोधक न र फाटक, डॉक्टर सुषमा पौडवाल यांच्या लेखाचा दुसरा भाग आज आपण ऐकला साहित्यदिंडी या मालेत Aaisi akshare rasike या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य केलं होतं पूर्वा राणे यांनी आणि सादरकर्त्या होत्या ज्योत्स्ना केतकर. आणि याचबरोबर आजचा कार्यक्रम संपला. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. नमस्कार.